दोन शेजारी राहणाऱ्या महिला एकमेकींना भेटल्या. गप्पा मारताना राजेश्रीने मोठ्या अभिमानाने सांगितले, मी माझ्या मुलीचं लग्न ठरवलं आहे. मुलगा चांगला आहे, घराणं सुद्धा बरं आहे, सगळं काही ठरून गेलंय. हे ऐकून सुनंदाच्या मनात अस्वस्थता निर्माण झाली. तिला जलन वाटली. तिच्या मनात विचार आला, राजेश्रीच्या मुलीचं लग्न माझ्या मुलीच्या आधी कसं काय ठरू शकतं? या भावनेपोटी सुनंदाने घाईघाईत आपली मुलगी अदितीच्या लग्नासाठी मुलगा शोधायला सुरुवात केली. तिला फक्त एकच गोष्ट महत्वाची वाटत होती, तिच्या मुलीचं लग्न शेजाऱ्यांच्या मुलीच्या आधी व्हावं. तिने त्या मुलाच्या घराण्याबद्दल, स्वभावाबद्दल आणि पार्श्वभूमीबद्दल काहीही चौकशी केली नाही. अदिती गोंधळलेली होती. आई, इतक्या घाईत लग्न, पण तुला खात्री आहे का? अगं हो, एवढं चांगलं स्थळ आहे, पुढचं पुढं बघू. सुनंदा एकाच गोष्टीवर ठाम होती, राजेश्रीच्या आधीच अदितीचं लग्न व्हायला हवं आणि तिनं तसंच केलं. काही दिवसात अदितीचं लग्न एका श्रीमंत मुलाशी थाटात झालं. लोकांनी कौतुक केलं. सुनंदाला समाधान वाटलं. समाजात तिचा चेहरा वरचढ ठरला होता. पण लग्नानंतर काही महिन्यातच सगळं बदललं. अदिती गप्प असायची. तिच्या चेहऱ्यावरचा तेज हरवत चाललं होतं. तिचा नवरा रागीट होता, तिला किंमत देत नव्हता. सासरच्या लोकांकडून रोज टोमणे, उपेक्षा आणि अपराध्यासारखं वागणं ती रोज सहन करत होती. काही दिवसांनी जेव्हा सुनंदा आपल्या मुलीला भेटायला तिच्या सासरी गेली, तेव्हा अदितीच्या डोळ्यात अश्रू होते. अदिती रडत रडत म्हणाली, आई, तू इतक्यात का माझं लग्न ठरवलंस? तू एकदाही माझ्या भविष्याचा विचार केला नाहीस. सुनंदाचं हृदय तुटून गेलं. इतरांविषयी असलेल्या ईर्षेमुळे तिने आपल्या मुलीचं आयुष्य अंधारात ढकललं होतं. त्या रात्री सुनंदा खूप रडली. ती स्वतःला माफ करू शकत नव्हती. आता तुम्हीच सांगा, मुलींचं लग्न हा एक मोठा निर्णय नाही का? या निर्णयात घाईगडबड करून त्यांच्या आयुष्याला धोका निर्माण करणं योग्य आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर शेअर करा, जेणेकरून समाजात थोडा जरी बदल झाला तरी कथा सार्थ ठरेल.